माझी गाय असं होते.
हां.
आता मी बारको होतो.
हां.
गाई जर पिकाला गेली, ही टाळ जरा काठीला अडकलं का नाही, आम्हाला हाणायला यायचं.
हां.
असंच गाई सेम असंच यायला बघितलं.
आणि ती गाई कशी करते बघा ही. तुम्हाला मामा बघितलं बघितलं गाई करले तशी.
हां.
ह्या भागात किती वर्षापासून आहे मामा?
हा? मी मी 25 वर्ष जास्त झालं.
हां. 25 वर्ष.
मग तुमच्या काका का मेला बघा, माझी त्याची लई दोस्ती, त्याच्या गाडीवर फिरत होती.
हां हां. चंदू काका.
मग ही अवधूची माझी पारध्यात भांडायला लागलं, चंदू काका म्हणलं नुसतं ह्याला देसाला हात लावतो म्हणलं, तोडतोच म्हणलं.
हां.
तांडूरला जर फोन लावला तर जीप खाडे भरून येतो म्हणलं.
हां.
तेव्हा अवधू सरपंच, अवधू सिद्ध बाबू सरपंच मागं सरकले.
बर बर.
मग ही चंदूच माझा चंदू काय मामा मेला बघा.
हां हां.
माझं तुला सांगतो पायातलं जीवच गेला. तुला खरं आखर सांगायचं मध्ये का विचार की ह्या मामाला बी खावायचं.
गळातलं. हां. हां.
आणि त्याच्या गाडीवर ते त्यांनी बी माल लावतो तर मी बी लावतो ते.
नाही, पण ते आता किती प्रत्येकाची सवय वेगळी आहे, पण माणुसकीला चांगला होता.
हे माणूस लय भारी, एक नंबर माणूस.
आहे ना? बरं, वासरू बरं झालं.
ती वासर काय त्याला जोड नाही.
कुठलं?
ती
ती बारकं पलीकडचं. हां हां.
खरे ही बी चांगलं निघते.
निघत आहे ना?
हे
हां हां. बैल कुठलं ठेवायसारखं होतं आहे गुरावर?
गोरावर ही बागात होती हो.
हां हां.
ही बागात तर घट्टांगात होती.
हां. आणि ते
ती बारा जरा उजवी होईल असं वाटतं. मग ते काम्याचं का बैल होतं बघ ह्या आहे आहे जे बापा, तसं व्हायलाच पाहिजे ते.
हां हां हां. मामा, काम्यात बैल तो मी बघितलं होतं.
हां.
कसं होतं दिसायला?
दिसायला तुला सांगतो का ते काम्याच बैल लई देखणं होतं कडू.
हां. हां.
हां, मी बी बघितलं नाही, ते नुसतं फोटो बघितलं.
बरं.
सिद्धापूरला एक बैल आलं होतं.
हां.
मग ह्याला आपले हे ह्याच्यापाशी बैल होतं रेवापाशी एक.
हां.
मग ते रेव्याचे बैल आम्ही गिरगावला नेलो.
हां.
केवढ्याला? 30,000ला.
हां.
मग 30,000ला नेल्यावर 150 गाया झाली.
हां.
150 गाया जर बघायला बैल आहेत एक ना, त्याला बी ही उजू व्हायला पाहिजे.
हां. त्या काम्याच्या बैलाला पण.
हां, ते ह्या दोन्ही आम्ही काय होतं मग त्याला बी उजू व्हायला पाहिजे.
हां हां हां. मामा, किती वर्षापासून पारख आहे तुमची?
आमच्यापाशी आधी एक दोन वळ होतं.
हां.
मग तेव्हापासून माझे आमचे भाव एक आता 30 वर्ष झालं तर आमच्या भावापासून खोंड हायचं.
हां.
मग त्याच्यापाशी आमच्या वडिलापाशी बी होतं.
हां हां.
असंच गाई होतं, त्या गाईच घरातलं राखलं.
हां. बरं.
त्यांनी मोरं शात घेतली, ती बैल बी गेलं, गुरु बी गेली.
हां. कर्जा कामानं बैल आणले, कुठनं आणलं होतं काय माहीत होतं का?
तेवढं काय मला ते काय कंटी वाचायला का इकडे तिकडे आणले म्हणत होतं.
हां.
खरं काम्याचं नाव चांगलं होतं.
बरं.
अजून बी त्या काम्याचं बैलाचं गुरु आहे त्या इट्यापाशी, तुम्ही जाऊन आला असेल त्याच्यापाशी.
होय होय, मी बघितलेत.
हां.
त्या आता 10 वर्षाच्या मागं कार गाडी घेऊन येत होती.
कोण?
कोण बी माणसं बघायला.
बघायला, हां.
त्या यूट्यूबशी.
आणि आता का बरं नाही ते?
आता कुठं ते रोज आहे, मी कोणाला देत नाही. मी एक गाई मेल तर मी बांधायला पुरतो म्हटलं, ते बांधायलाच पुरला ती, खरं कोणाला दिलं नाही.
हां. हां हां हां.
मग त्याच्यापाशी एक झुपाच बैल होता असं असं शेंगाचं.
बरं.
मग इकायचं आहे म्हटलं.
हां.
मी गेलो, असंच होतं मेंढर काठी दे म्हटलं.
हां. हां.
किती सांग, 30,000 म्हटलं. घे म्हटलं, पैसे दे म्हटलं.
हां.
मी मागितल्यावर मला दिलं नाही.
हं.
तीच ठेवला.
हां.
मग त्याचीच आता आहे ते काम्याचं बैलाच होतं.
मामा, ही गाय त्या बैलाच्या रक्तातली वाटते.
हां.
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 आहे ना?
हाय हाय, ह्या गाईला झोट नाही हो.
नाही.
हम्म.
मामा, ही गाईला कधीपासून बघताय?
मी अगदी बरेच दिवस झालं बघतो मी, हायच ती गाई.
बरं.
तेवढे काय मी दिवस हिशेब केलं नाही.
हां.
मी कवा बघतो तेव्हा गाय हाय.
हाय.
हां.
गाई विकलं नाही?
एकलं नाही. मग आता तुम्हाला गाई कामच केले की आता.
केले.
हा.
म्हणजे गाईने पांग फेटलाय.
हां, ह्याच्यात तुम्ही ही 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 वासरूच विकू नका तुम्ही.
जोडीदाराला सांगितलं का नीट व्यवस्थित? जाणीव करून दिली आहे का? दोस्ताना दोस्ताला जाणीव करून द्यायची असते.
मग
कारण दोस्त कशी असते ती त्यांच्या डोक्यात 100 काहीतरी गोष्टी असते ते.
बरोबर आहे.
आता तुम्ही झाडाखाली बसून काय काय म्हणला?
आता काय बी म्हणू दे, हू तर म्हणा तुम्ही.
<laughs>
तुम्ही हू म्हणलं तर आज इशाराच देऊन जातो ते.
वासराला?
हां, तुम्ही देतो म्हणलं तर काय तुम्ही ते गाई जर आठवस तर तुमच्या पैसे असायचे वासरू पडलं.
म्हणजे या वासराला तुम्ही इशारा देऊन जाता, पण ते अजून बारका आहे की अजून शिंगवर आलं नाही.
हां, पैसे देतो की. हां, आज असं ती कसं बी होऊ दे माझ्या दैवाला.
हां.
माझ्या दैवाला ते काय बी आता ते ती सोनं होऊ दे, तुम्हाला सांगतो लोखंड होऊ दे, काय बी होऊ दे, ते त्या गाईला बघून देऊन जाणार आहे.
हां. ह्या गाईच आहे म्हणून.
हां, मी त्याच बघितलं, त्या गाईच आहे म्हणून आता बघितलं या.
<laughs> का आम्ही दुसऱ्या गाईचं त्या गाईला पाजलं असतं तर?
<laughs> ती कसं बी असू दे, त्या गाईला पेल्यावर त्याच्या आई त्याच्या रगात तर गेला असेल की त्याच्या पोटात.
<laughs> खरंय खरंय खरं.
<laughs>
गाईला वजू होईल.
गाईसारखं झालं तर तुला झोड नाही. नुसतं गाईसारखं झालं तर तुला झोडच नाही. आता कोणाचे पैसे आहेत आज ह्या गाईसारखं बैल?
मामा, ह्या गाईचं एक वासरू होतं माहिती आहे? तुम्ही मध्ये मेंढर राखायला येत होता ते. तुम्ही मगाशी म्हणला अजून एक वासरू होतं, कुठं आहे?
हां. हम्म.
कपाळावर चित्र चित्र होतं.
हां हां, होतं की.
ती बैल कसं वाटत होतं?
साधारण वाटतं खरं मोर मोर गेलसाल गेलसाल का गेलसाल होतं. हां, गेलसाल इकलो तुम्ही.
हां हां हां.
त्याच्या पटाचं बघितलं तो चांगलं झालं की वासरू.
बरं झालं ना.
हा, आता कुठं आहे ती बैल?
म्हणजे जसं दिवस जाईल तसं रूप वाढलं होतं.
हां. आधी बारका असताना काय बी दिसलं नव्हतं.
हां.
मोहर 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 दिसलं.
दिसलंय ना?
खायला म्हटलं करू.
मामा, या गाईनं दोन वासरं दिली बघा त्या बैलाची आणि एक कालवड.
हां. आता ही बघितलं की.
कालवड बघितली कशी निघाली कडेची? कशी झाली?
एक नंबर.
मामा, बैल बरा आहे गावातला?
हे? गावातला बैल कोणाला बी कळलं नाही, तुम्हाला तेवढंच कळलंय.
<laughs>
कोणाला बी ठाव नाही, तुम्हाला तेवढंच कळलंय ते.
मामा, बरं केलं आपण काम.
हे, एक नंबर.
हां.
ही तुमची छात तेवढीच आहे.
हां.
काय जित्राप आहे बघा.
हां.
अजून वर्ष 2 वर्षानं ही एवढीच होणार.
हां.
वाटतं 2 वर्ष सांभाळा.
हां हां, बरं बरं, तुमचा आशीर्वाद.
बघा तर बघा, हे मेंढरवाल्या मामा काय म्हणत होता, तसंच झालं आमचं असं म्हणा.
हां. पण होय मामा, मला म्हणाले ती सगळे लोक तांडूरचं बैल काढले, काय येडं झालं इथे एका बैलासाठी.
कोणची बैल?
त्या बैलाला मी जाहिरात केल्यापासून.
त्या बैल तुम्ही काय सुमार केला का? कोणाची बी 60, 70, 80 वासरू विकले ती.
हां.
काय तुमच्या पुण्यानं, तुमच्या पुण्याने निघलेत का नाही? बैलाचे रेकॉर्ड केलेलं तुम्हीच. मग आता आमच्या बाबू पाटलाच परवा उगं उगं ताणत होती. त्यांनी ह्यानी 60 ह्याला लिखू नका म्हणलं तर 60ला विकली. त्यांनी केवढे लिखली?
1.5 लाख.
1.5 लाख. मग बघा.
कुणामुळे झालं?
तुमच्यामुळंच ही.
हे तुम्ही बोलून दाखवते तसे अजून जर माणसं तयार झाली तर गया पण वाढतील बरं का.
गया बी वाढते ती, त्यांनी काय गया फळून घेऊन जातात बघा, त्यांची बी चांगलं होते. त्याने अजून एक गाई बांधो का असं वाटते त्यांना.
मला म्हणते ते शिंग फाटकं बैल आहे, खराब बैल आहे,
ती ह्या बैलाला जोड नाही.
उघडा आहे बैल.
उघड कशी बी असू दे, आता त्याची वासरू बघितलं तर खरा वर्ष 1.5 वर्षांना 2 वर्षांना त्याची वासरू जावं.
काय लोक म्हणते ते गाईकडनं पैसे घेतला असेल, बैलवाला दररोज पैसे देत असेल.
पैसे देऊन बी एखादा वासरू जन्मल्यावर त्यांना कळते. आता जगात वासरू पडले ती, तुम्ही पैसे घेतला असेल नाही घेतला असेल, हा.
हम्म.
आता ह्या बैलाच आहे म्हटल्यावर कसं करायचं?
<laughs>
हां, माल आहे म्हणतानाच पैसे तरी घेऊ द्या, तुम्ही काय तर करचाल. हा, ते आम्ही म्हणत नाही. मी आता 10 वर्ष झालं इथं आहे, ते खोंड जन्मलं आहे त्यांच्यातच आहे. असं बारका असताना त्यांनी इथं लांब बांधतो ते खुट्टा आणून.
बर बर.
त्या बैल कवा झाला म्हणजे तेव्हापासून मी सारखं बघतोय.
बर.
ही कसलं खोंड आहे, हे कसं वासरू पड, आता वासरू पडल्यावर कुणाच बैलाच्या रजपूच्या बैलाच हाय म्हटल्यावर मी माझं डोकं मग जरा जाग्यावर हल्लं.
हां. त्या बैलवाल्या मालकाचं नाव काय?
त्याचे काय रजपूत मामा एवढीच म्हणतो त्याला.
तुम्ही जात होतात ना?
हां, सारखं जातो. ह्यांदाच गेलं ते म्हातारा दिसलं ते मग जावं म्हणलं होतं.
हां हां.
त्यांनी दिसलं नाही.
हां.
अजून एक खोंड एक बारका आणून तिथं बांधला आहे. मग ते कुठला अंडा आहे का त्याच्या ओळखीत गेलचा एक होता, ते इकडला आहे का काय आहे कोणाटा, मी बी गेलं नाही.
मामा, त्या मालकाला मानलं पाहिजे ना.
हे लय भारी माणूस आहे, देवासारखं माणूस, त्याच्यासारखं माणूसच कुठं नाही.
आणि त्याच्यासारखं बैल पण
कुणापाशी बी नाही.
ते दोन्ही गुण एकत्र आले.
हां, बैल कसला बैल आहे, त्याला बांधले ते काय आहे का नाही त्यांचे.
आणि त्या दोन गोष्टी भारत मळगेच्या पोराला समजून आल्या.
<laughs> बरोबर आहे.
<laughs> आ?
तो तो काम केला.
केलंय.
तुला सुख झाले ह्याच्यात ह्याच्यात बघ तर मग.
तुम्हाला कोण म्हणलंय का तुम्हाला अभ्यास झालाय माझा?
नाही नाही नाही, दुसऱ्याच मी ऐकत नाही.
हां.
दुसरं मी स्वतः वर्षाला चारदा येऊन तुमच्या वस्तीला इथं येऊन बसून चहा पिऊन बोलून जातो मामाबर.
हां.
मामाची माझी 25 वर्ष झाली दोस्ती आहे.
मामाजी?
हां.
बर बर. मग मामाला ओळखताय म्हणा की.
मग मामाला काय म्हणायचं आहे मग शेवटाला आता आता सगळे केलायचं आहे, ही एवढी वळव कर.
म्हणलं का तुम्ही?
हां, आता दोनदा म्हणलोय.
काय म्हणलं मामा?
मामा राखायचा राखायचा म्हणाला नाही.
हां.
मग मामा आज हो म्हणलं तर मामा काय जर किंमत सांगू दे, मी बोलतो त्याला काय त्याला पैसे उद्या फोनपेच करायला लावतो.
मामा तुम्ही मगाशी झाडाखाली त्या काम्याच्या बैलापेक्षा उजवा होईल म्हणला, म्हणजे कारजाळचा बैल का आता मडसनाळा बैल आहे ते बैल म्हणताय?
नाही नाही, ते मडसनाळाचं बैल आता आला आहे.
हां.
काम्याचं बैल मामा तुम्हाला सांगतो का, त्याची ओसाकडे इथं आहे खरं, त्याला बी उचू होणारच आहे.
हां. हां.
बघा तुम्ही खरं ह्यांदा नाही अजून अजून ह्याला ह्याला जरा टायमिंग आहे.
हां.
हां, लगेच लगेच बाळ कसं एकदम दिसते, बाळ एकदम कसं दिसते ते जरा
नाही ना, पण ते दिसत नसताना सुद्धा तुम्ही मागताय.
दिसत नाही. त्या त्या वसा करला बघून मी मागतोय.
वंश.
अंश अंश माझी की त्याची ओसाळ कुठली आहे.
हां हां. त्या गाईला जसं बघताय तसं मामा त्या गाईच्या सोबत असणारी बाकी जनावर कशी आहेत?
बाकी जनावर तुमच्यापाशी काय जनावर आहेत बघा, तुमचे जनावर एक नंबर आहे.
हां. हां.
मग तुमच्या इथं मी गेलसाली इथं येऊनच गेलो या गेलसाली बी पाच सहा वेळा आलो, ह्यांदा चाललं नाही.
हां. हां.
कालच यावा म्हणलो तो, काल जरा मला टाईम घावला नाही.
हां. बरं बरं बरं.
आज मुद्दाम ही गुरु बघायसाठी आलो या, आज गया बघायला आलो या.
खास गया बघायला? बरं बरं बरं.
माझी बी आहे ते आमच्या भावाची वळू आहे एक 4-5 आहे ती, खरं ही तुमच्याकडे सांभाळत नाही, माळातले आहे ती आपले जनावराला सांभाळत नाही ती.
हां. हं, हं. मेंढराच नाद कधीपासून?
आमचे 4 डोळ्यापासून आहे गुरं बैल मेंढरं.
मामा गुराचा काय फायदा आहे खरं? लोकांना फायदाच माहीत होई नाही.
गुराचं त्यांना कोणाला आहे त्यांनाच माहीत होते, सगळ्याला माहीत होत नाही.
हाय त्यांना.
हां, आता 2 वर्ष ही तिकीट लावायची आहे त्याला गुरु बघायला.
हां हां. परत एकदा मामा बोला भाऊ, काय म्हणलं तुम्ही?
2 वर्षात गुराशीला तिकीट लावायचे, तिकीट बघायला गुरु कसले असते ते म्हणून.
खरं म्हणता का?
मग लावायचं आहे.
लावायचं?
2 वर्ष जर थांबा मग काय म्हणचाल.
मामा तुमचा आशीर्वाद आणि तुमचा शब्द पाठीमाग असेल तर ती सुद्धा गोष्ट 2 वर्षाच्या आत सुद्धा घडू शकते.
आज नाही खरं, मी अजून तुम्हाला 2 वर्ष टायमिंग ठेवलो की.
तुमच्यासारख्याचा आशीर्वाद म्हणा, आधार आहे म्हणून मेंढरवाली गुरं राखी.
ह्या गुराला बघूनच मी ही मामा बरं मी दोस्ती बांधलेला आहे.
हां.
ह्या नुसतं ह्या गुराला बघून.
हां.
माझ्यापाशी मेंढर कायमच आहे. मी कायम इथं हे गुरु बघूनच मामा मग तुमच्या चुलत्या संग दोस्ती होतं.
हां.
मला हे मामा एवढं माहीत नव्हतं, गुरु बघून तसंच आलो.
हां.
मग ही आमची सिद्धापूरला गिरगावचे बैल आलं होतं.
हां, बरं बरं बरं.
मग त्या बैलापासून ह्या मामापाशी एखादं काय तर वासरू निघते काय, आमच्या गावाला नेलं तर तुम्हाला सांगतो आम्हाला आमच्याजवळ बी एक वळख होईल, असं माझा सारखा नाद होता.
हां. मामा, गिरगावचं बैल आणताना वडील आलं होतं तिकडे बैल बघाय?
ह्यांनी काय केलं कोणाटो.
बरं, हां.
ह्याच्या पक्षी आधी बी जाऊन आले त्यांनी तिकुंडीला, त्या दायगोड शिरसू.
हां, हां. बरं.
शिरसूपाशी सगळे जाऊन आलेलं आहे ते.
हां.
मग ही बैल आल्यावर आम्हाला सगळी ओळखी झाली.
बरं.
गिरगावच्या बैल आहे म्हणताना ह्यानी सगळी ओळखी झाली.
बरं बरं, हां हां हां.
मग ह्याच्यापासूनच हे गिरगावचं बैल का आला इकडं सगळे ही सिद्धापूर तांडूर ही जगात जाहीर झालेला आहे.
मग गिरगावचं बैल कुठून आणला होता?
ती गिरगावचं बैल
हं.
ती दोन तीन ठिकाणं बारका असताना त्यांनी आणलं होतं बरं का. हां हां, भंडरकोट्यापासून त्याला आऊत झोपतो तो बारका असताना.
बरं.
मग आमच्या गावात काय म्हणतो ते, त्याला कशाला बैल म्हणतो ते.
बैल होतं कसं दिसायला बारकेपणी?
दिसायला तुम्हाला सांगतो नुसतं पाताळ पाताळ होतं, बारका असताना त्यांनी झोपलं.
हां.
मोर मोर बैल निघाल्यावर.
बरं, बैल मारत होता?
हा, लई जोरात मारत होतं ते, काय जीव हाणतो तो बैल.
हां.
त्या हा दोनदा त्याला त्या मालकाला हाणल्याशिवाय ते मालक सळायला हाणतो तो बैलाला.
आय बाप, बर.
मग एकदा दोनदा हातातनं गेलं.
हां.
मग गेल्यावर त्यांनी इकलं बघ.
मारल्यावर?
हा, मारल्यावर बैल इकला.
हां, मग कोणाला ऐकलं त्याने परत?
त्यांनी ह्या मुदकापाला.
मुदकापा सिद्धापूरचा.
मुदकापाला इकलं, इथं आणून बैल बी एका गाईला लावलं.
हां.
मग त्या मुदकापाच वडील काय म्हणला, बाबा माझे पोराला ही तुझी बैल जीव हाणते, तुझी बैल आम्हाला नग.
हां. बरं.
नग म्हणल्यावर त्यांनी काय ती आपली ह्याची ग्वाड्याच्या काका आला की.
हां, बरं बरं, हां.
ते कापडाचं दुकान आहे की त्याची.
हो, आलं लक्षात, हां.
मग त्यांनी काय म्हणले, हीच बैल घ्याच.
हां हां.
तिथे येऊन त्याला दारू पाजली, इसार 5,000 दिली.
हां हां.
इथं आल्यावर महिना 2 महिने निम्म पैसे दिले.
बरं.
मग आम्ही मेंढर घेऊन आम्हीच बैल सोडतो.
तुम्ही?
हां.
बरं, इथं आल्यावर?
एक वर्षभर आम्हीच बैल सोडतो तो.
बरं.
महागा मोहर दोघं जण, महागा दोघं जण.
बरं बरं, हां.
5-6 जण होऊन त्या मग मग तेव्हा आम्हाला ही सगळी ओळखी झाली माणसं.
बरं बरं बरं. मग तिथून बैल कुठे गेला परत मुदकापासून?
इथं कंटी वाशनला कुठं तर म्हणले ते.
जवळ्याला.
जवळ्याला.
जवळा काशीद गुरुजींनी.
मग तिथनं काय आहे, इकडे काय बैल गेला बघा.
हां.
ते आम्ही त्या बैलाच तोंड बी बघत नाही.
हां.
मग त्याची नादच सोडून दिली. मग दिसायला ती यायला हुनूर देव दिसल्यावर दिसतो.
बैल दिसायला कसं कसं होता?
बिरोबा दिसले.
हा, बिरोबा हुनूर देवाचा अवतार कसा आहे बघा, तसं अजून मी बघायला बैल कुठं मी बघितलंच नाही.
हुन्नूर देवाचा हां.
अवतार कसं आहे बघा, तसं त्याचे तोंड दिसतो.
देखणा.
देखणं असं तुम्हाला सांगतो, त्याचे तोंड बघितलं तर माणसाला अंगात यावं. काय बैल, त्या बैलापाशी बघितलं तर एक तासभर उठत नव्हतं कोण बी.
बर बर बर.
जाता जाता नुसतं बैल बघितलं तर बैलापासून उठत नव्हतं कोण.
हां. एवढं देखणं.
लय देखणं बैल.
माप दांडगं होतं का मध्यम होतं मामा?
ए, दांडगं होतो माप.
आणि कलर कसा होता?
कलर कोस ह्या गाईसारखं.
सेम ह्या गायसारखा कलर होता. बरं बरं बरं.
शिंग बी ह्याच्याकडे जरा फाट होते.
हां हां हां.
शिंगाला बिंगाला.
हं. शिंगाला फाट पण होता. बैल मारत होतो म्हणल्यावर कसं हँडल करत होती मामा बैल ती?
बैल तसं मारत नव्हतं.
हां.
खरं त्याची दबानकी लई जोरात होती हो.
बरं.
हे प्रत्येक माणूस आलं का नाही, पैलवान कसं स्वट हाणते बघ, ते सारखं चालूच होतं.
हां. बैलाचं.
बैला सारखं चालूच.
आणि बैलाला बघितलं की माणसाचं वर भरून यायचं.
हां.
मामा, कलरला कसा होता बैल?
ह्या तुमचे काय गाय आहे बघा.
हां हां हां.
हेच जात हीच हो.
म्हणजे कलरला जातीला ह्या गाईसारखाच.
हम्म.
बरं बरं. देखणा असाच.
हां.
मामा, त्या बैलानंतर परत कुठं कुठं बैल झाली काय आठवते ते?
त्याचे भाव ते काम्याचं बैलाचं अजून एक बैल होता आमच्या गिरगावला, तिथं हिथंच होतं ती कंटी वाचनला, ती बी जाऊन माघारी आलं होतं बैल.
हां.
इथं कारजवळ रेवा पपाशी होतं, एक 5 वर्ष होतं.
बरं.
मग त्यांनी त्याला ती मेंढराची व्यापार करत होता.
हां.
मग त्याच्यापाशी आम्ही आमच्या गावातले मेंढर घेतलं, ते आम्ही आलो होतो त्याच्याकडं.
हां.
मग ही वळू दे म्हणलो.
हां.
आमची मेंढर घेतलं ते वळू दे म्हणलं. त्यांनी 5 एकर जमीन तुम्ही दिल तर ही बैल देत नाही.
हां. बरं.
त्याची रोज 5 आणि तुम्हाला सांगतो 7-8 7-8 गाय व्हायची.
हां.
सगळे त्याची खर्च बिरच किती बी रोज 10-20 माणसं यायची, दारू पाणी चहा पाणी, त्याच्या गाडी खर्चाला काय मेंढराच्या व्यापाराला पैसे दे, इसार द्यायला त्याची बैलाच पैसे होते.
बरं बरं.
ती बैल गेला, त्याची लक्ष्मी गेला.
अरे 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 अरे.
हां.
मामा, गिरगावचं बैल कुठल्या बैलाचं होतं काय माहिती लागली का?
ती तेवढं काय मला काय ही काम्याच बैलाच आहे म्हणून मला सांगितले ते बरं का.
ते भटरकवट्यात बैल जन्मला सांबारा आहे घरी.
बरं बरं. हां.
हां.
पंचायतीचं घरी एक सांबारा आले भटरकवट्याला.
बर.
त्याच्या घरीला जन्मला होता.
मग ती ही काम्याच बैलाच वसा घरी.
हा, कामेची बैलाची.
काम्या बैलाचं नातू ते.
काम्याच बैलाच. हम्म.
त्या बैलाचा बैल इथं जन्मला होता बिराजदारच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
शंकरुवा माझ्या घरी एक जन्मला होता आणि त्या बैलाच्या पोटी जन्मला होता म्हणून.
बैल गिरगावला आला, आमच्यात वासर पडली.
हां.
आधी काय पडली नव्हती बरं का.
हां.
आधी असं आहे तसं आहे म्हणतो लोक.
हां.
बैल इकडं आलं, वासर मागं पडली.
हां.
मग त्या भारतीला काय जत्राला काय खोंडच ते बैलाच नेली.
हां.
एक बी जत्रातून माघारी आलं नाही.
बरं बरं बरं.
मग परत इथं सिदापुरात त्या बैलानंतर मुदकाच्या बिराजदारचा एक बैल होता, ती बघितला होता का?
बिराजदार बैल मी बघत नाही हाय म्हणून सांगतो खरं.
हा ती नदी काठला होता की. हा मातोळ्या होता.
आणि जे काटलं होतं.
ऐकून होता?
हां.
मग ते आहे तुमच्या गिरगावून आलेल्या बैलाचाच होता म्हणजे?
हां, ती बैल त्याचंच म्हणा.
हां.
त्या बैलाच ही बैल आहे म्हणून सांगते ती.
हा हा, त्या बैलाला ही बैल आहे.
त्या बैलाच ही बैल आहे. मग आम्हाला ते आम्ही ओळखलो ह्याच्या चेहऱ्यावर.
कसं?
त्या मुदकापाच्या बैलाच आहे ही बैल आहे म्हणून.
हां हां हां. मग बैल हे वडिलासारखं वाटतंय का आज्यासारखं वाटतंय?
ही ही तुम्हाला सांगतो ह्याची
हां. जरा बारीक विचार करून सांगा बघू.
गुण बिन सगळे बघितलं तर सगळे सगळे त्याचे तुम्हाला सांगतो आज्यासारखा.
हां, तोंडाची नळी. हां.
राज्यासारखं आहे फक्त
जवळ्याला दिलेला बैल, गिरगावून
हां हां,
शिंगाला एक
आलेला बैल, मोदकाकडचा बैल, शंकरुमाकडनं घेतलेला बैल,
गिरगावला गिरगावला आमच्या काय, हां, त्या बैलाला ह्या बैलाला काय बी फरक नाही, काय शिंग तेवढी फरक आहे ती.
म्हणजे माळिंगराज देवासारखं.
हां, ही बी बैल निघालं तर कच्चं बी नाही.
कोणतं?
ही आपली राजपूत बैल.
हां हां हां.
राजपूत बैलाला तुम्हाला सांगतो, बघायला बैल दिसत नाही खरं, वासराला ह्या बैलाला झोडच नाही,
हं. जातीच्या गाईला जातीचा पांगच फेडणार.
सोडच ढलच नाही. कवा बी तुम्ही बघा, लक्ष देऊन बघा. अजून मला वर्षानंच तुम्ही सांगा, कुठनी बी लांब गया येऊन पळून जाते खरं, त्यांना बी दिसून येत नाही
हां.
तुमच्या काम्याच्या मडसनाळ काम्या बैलापेक्षा वासर चांगली पडते.
जरा. लय चांगली पडायला लागली ती.
तुझा मामा म्हणला
मग मामा, आता हे राजपूतचं बैल आज्यासारखं दिसलं, गिरगावून आणलेल्या बैलासारखं बरं का, मोदकाप्पाच्या किंवा शंकरूच्या आणलेल्या किंवा जवळ्याला गेलेल्या. आता मग हे कसं रूप होणार?
ही आता बाळ आहे अजून. हा बाळा, ह्याला बघा, तुझं काय तुला दीपावलीला आहे बघा, अजून दीपावली 5 महिना आहे हिथनं 5 6 भारतीय जत्राला ह्याचे काय असायचं तुम्हाला काय कळायचे कळा.
हां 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 हां. बरं.
भारतीय जत्रापाशी तुम्हाला पाळायच लागते.
हां
तौरपत्र काय आहे बघा, उगा सांभाळून राहू दे, ही विकू बी नका.
हां. हं.
विकतो म्हटलं तर ही काय पैसे देते मागील तेवढं घेऊन जाते.
मामा, एकटू जर म्हणलं आणि पैसे जर केलं, आतापर्यंत जे काय विकत न घेता येणार मिळवलेलं पाण्यात आहे.
ही जर तुम्ही ठेवला एक दिवशी तर तुम्हाला सांगतो, ही ही कर्नाटक मराठी तर ही जग येऊन बघणार आहे.
हां
ही जर वासरू एक दोन वर्ष जर राहिले तुमच्या घरात, ह्याला पाळे लागणार आहे.
हां. हे जातीच्या माणसानंच ओळखावं.
मग सगळ्याला कसं ओळखते गुरुजी? आता आपल्याला शाळा शिकतो म्हटलं का आपल्याला शाळा शिकवली येईल का?
<laughs> नाही.
येत नाही.
मामा, खुद गाव कोणतं?
गिरगाव,
तालुका?
जत तालुका, सांगली जिल्हा, मुक्काम पोस्ट गिरगाव.
बर बर. गिरगावला एक भारत मामाकडून बैल नेला होता म्हणून माहिती आहे का? एकदा आठवतंय का?
नेलता ह्याचीच होती.
ते बाबासाहेब नेलेलं ते आपले भोसले हा नेलं की आम्हीच मीच यावर केली त्याला.
हा, मेल्याला बैल भोसल्याचा
तुम्हीच होता का? कसा होता बैल?
हां, अवध का अवध ते बी बैल एक नंबर बैल होता.
चांगला बैल.
चवीचा बैल होता.
बैल ती बी तुम्हाला सांगतो, पेटी बघायला बिगायला लई छान बैल.
त्या बैलाची जात आता मिळत नाही बघाय.
आता कशी मिळते? आता आहे ती एका एक जागेत आखार कोणाला ओळखू घावत नाही ती.
हां हां. बैल मध्यम काजळी होता आणि बाजरी कोशात होता.
हा, बाजरी कोच बैल, खरं बैल लई समाधान हो.
पेटीन तोंड लय देखणं.
तिथं नेताना काय दिसलं ना बैल.
हां.
तिथं गेल्या 2 महिन्यानं बैल दिसायला आला बैल.
हां.
ते लय जर त्याची ही काय त्याला काय म्हणतो वासवंत बिसवंत तर सांगतो, अशी तुला सांगतो, बैल असं निघाल तर देव अवतारच.
चारलं लय लय चारलं. तिचा ह्या चारल्या त्या चारला फरक होता. बाबा मला लय चारते.
लय जर खरंच चारतो मकाचा.
कंच अंडी दूध बैलाला.
म्हणजे खाणं 12 महिने 24 तास माणसाला जसं लागतंय तसं ज्याच्या दारात जित्राबाला खाजाय त्याचा भारत देशात हात कोण धरणार नाही.
हां हां, खाजं पाहिजे हो. नाही नाही नाही, अजून बी आता तुम्ही बघा, आता बघ.
ज्याच्या घरात खाजा आहे त्याचा हात जगात तर कोण धरणार.
हां, कुणी बी धरत नाही.
आणि ज्याच्या घरात खाजं नाही, मस्त पारख आहे, मस्त देखणं पण आहे, पण माप 100 निघणार.
बरोबर आहे.
हा, मग आता त्या बैलाचा बैल एखादा परत आहे कुठं?
हे हे
बाबा बैल जसा सांभाळा होता तसला.
त्याच्या त्याच्या त्याला जोड नव्हतं बैल सांभाळा. त्याचे वडील, त्याचे वडील होतं
आणि त्याचं लय हाऊस की.
हां,
नुसतं एवढीच वैरण आणायची, बैला पुढं बसून चारत होता. काय बैला पुढं बसून चारत होता. मग ह्या स्वतः चारत, ह्या दावणीत काय दिसत बी नव्हतं.
स्वतः बैला पुढं गडी बिडी नव्हता, गडी ठेवला नव्हता.
हे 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 कोण बी नाही.
आता आहे का त्यांच्याकडं?
नाही, आता बैलच नाही, जरशा काय आहे. मग हाय त्याच्यापाशी एक कालवड आहे. परवा एक 50ला ऐकली ते कांदोर बैलाचं.
ती मोठं डांगोळ ऐकलं काय?
इकडं 50ला ऐकलं मग.
ते काय बरोबर वाटत नव्हतं मला.
50ला काय ऐकलं नाही.
काय येलेले येल्यावर इकलं काय?
लय माप होत. नाही नाही, फांड ऐकलं का त्याला?
हा, येईल.
गाईच होती फांड एक होती.
फाट ऐकलं.
का लवड इकली?
कालवाड नाही, कालवाड आहे. कालवडा आता गाब असेल.
हां
तर जाती गुतीच वाटत नाही मला.
मामा, आता बैल का नाही त्यांच्याकडं?
नाही नाही, आता त्यांनी पोरं बिरं सगळे सोडून सोडून कुठलं बैल आणलाय काय आणलाय असं कारण आज कमी केलं.
का? हां,
आता जर्सी केले 10-15.
बर.
मग आता ते रोज दूध घातल्यावर रोज ताजं पैसे आला ना.
पहिले चव आहे का?
आता पहिले कुठले आता बघायला नाही.
हां, तुमचं जोडीदार आहेत ना?
मामाच आहे.
मग तुम्ही म्हणला नाही का बैल अजून एक सांभाळूया, कशाला हो जर्शी सांभाळ?
पोरं नका म्हणते ते, मला होत नाही.
हां.
आता पोरं जरा आजार झाल्यावर बैल करली, एकटा माणूस काय करते? आता तुम्ही सगळे दोघं जण हाय म्हणता ही एवढी चित्रा पाहिजे. तुम्ही जर दिल्ली सोडल्यावर भारत मग काय करणार आहे?
हो हो, ते काय नाही, आधार लागतो एकमेकाला.
हां, मग
छपार करायचं म्हणल्यावर मेढीचा आधार लागत असतो.
मग आधार पाहिजे की त्याला.
एक छपार अशी जागेला उभारत नाही, मोप चांगली दिसते बरं उभारत नसते.
ए
आणि मामा, मग या सिद्धापूर तांडूरचा बराच इतिहास तुम्हाला माहिती आहे दिवसापासून.
लई दिवसा 25 वर्ष धरून तर मला इतिहास माहिती आहे.
हो हो.
हाय तुमच्यापाशी ह्या भागाला आलं तर एक चित्रपत्र मिळते, एखादा खांदे तर तुमच्यापाशी हाय.
हां.
कुणापाशी तिकडे लई राहिले नाही ते. मग तुमच्यापाशी आलं तर कुठं तर काय तरी एखादं वासरू तर मिळते. ह्या जातीतलं आहे म्हणून आम्हाला 100% माहिती आहे.
इथं भारत मामा पैसे आलं का नाही, काय तरी एक वस्तू इथं ह्या जातीला आहे म्हणून बघायला तर मिळते.
हां. बघायला तर मिळते.
ही कालवड 31,000ला आणली आहे, बरी आहे का?
कोणतं?
हळदी.
ठीक आहे.
हां.
अच्छा.
चांगली होईल कालवड. सवय नाही.
हं?